नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्लॉग थोडासा वेगळा होणार आहे, कारण मी एखादा टॉपिकवरती बोलावं असं ठरवलं आहे. कारण असं वाटतं की रोज रोजच घरातल्या गोष्टी दाखवून किंवा नाही का नॉर्मलचं, कारण मला जॉबमुळं बाहेर जाता येत नाही, त्यामुळे मी घरातल्याच व्हिडिओ बनवत असते, तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करत असते. आज थोडंसं आपण इमोशनली होऊया, कारण मला भरपूर सारे कमेंट पण आलत्या, पण मी जास्त करून लोकांच्या कमेंट ठेवत नाही. मला ज्या योग्य वाटतात कमेंट त्याच कमेंट मी ठेवत असते. तर आपल्या मुद्द्यावरती येऊया, बाकी विषय जाऊ द्या. तर कमेंट्स अशा होत्या की काही रिलेशनमध्ये, आमच्या रिलेशनमध्ये असा प्रॉब्लेम आला, तसा आला, हे आलं, ते आलं. तर मी काही कुठली वकील नाही आहे की कुणाचंही रिलेशन कुठपर्यंत चालेल किंवा कुणाचं रिलेशन काय पर्यंत चालेल. कोण सांगेल की सासू सासरे असे त्रास देतात, मग असं तसं, म्हणजे त्यांना असं वाटतं की माझ्या लाईफमध्ये असं घडलंय की जेणेकरून लग्न झालं, divorce झाला आणि कशामुळं झाला, काय झाला, आणि त्यातून काही सजेशन माझ्याकडून त्यांना भेटते का, किंवा त्यांचा संसार चांगला चालेल असं काही सजेशन आहे का, किंवा तुला काय अनुभव आला त्याचं थोडंसं आम्हाला हे सांग. मग प्रत्येकाला मला DM आणि त्यांना प्रत्येकाला मेलवरती रिप्लाय देणं. लोक माझ्या यूट्यूबच्या ह्याच्यामध्ये जाऊन आपला जो हे असतो यूट्यूबचा प्रोफाईल, त्याच्यामध्ये जाऊन माझं ईमेल ID हुडकून त्या ईमेल IDवरती मला मेसेज करतात की ईमेल करतात की असं असं आहे, हे बोलायचं ते बोलायचं. आता कसं माझा रिप्लाय त्यांना जात नाही, पण त्यांचा जर मेसेज आलेला असतो तो मी वाचत असते, पण मी रिप्लाय शक्यतो देत नाही, कारण एवढ्या लोकांना रिप्लाय देणं मला शक्य नाही होत. कारण प्रत्येकाला गुड मॉर्निंग, गुड नाईट हे सगळं बोलणं माझ्या तर म्हणजे हातात पण नाही, कारण सकाळी 8 ते संध्याकाळी 8 माझा टायमिंग जात असतो, फक्त झोपायपुरती मी घरी असते. बाकी सकाळी 8 वाजल्यापासून इथून जावं लागतं ते संध्याकाळी 8 वाजतात घरी यायला, त्यामुळे मला बाकी वेळ नसतो. तर मेन मुद्दा असा होता की मला असं वाटतं की जर आपली म्हणजे मॅरिड लाईफ म्हणजे लग्नाची लाईफ जर आपल्याला आयुष्यभर टिकवायची, तो साथीदार आपल्याला 7 जन्म, 7 जन्माचं कोणी बघितलं नाही पुढचं, एक जन्म जरी आपल्या आयुष्यामध्ये राहायचा आहे त्याला, तर तेवढंच समजून घेणं गरजेचं आहे. समजून घेणं हाच खूप मोठा म्हणजे तुमच्या आयुष्यातला पार्ट आहे की नवऱ्यानं बायकोला समजून घेणं आणि बायकोनं नवऱ्याला समजून घेणं. आता मी असं म्हणत नाही की प्रत्येकच नवरे वाईट असतात, आणि मी असं पण म्हणत नाही की प्रत्येकच बायका वाईट असतात, पण कुणाला जर वाटत असेल की बाबा मला असं म्हणजे काय ख्वाहिश असतात, काय बाबा नवऱ्याची पण बायकोकडून काय अपेक्षा असतात की बाबा बायकोनं माझ्या असं वागलं पाहिजे, बायकोनं माझं ही केलं पाहिजे, ती केलं पाहिजे असं, आणि बायकोची पण काही अपेक्षा असते की बाबा नवऱ्यानं माझ्या ही केलं पाहिजे. पण शक्यतो आजकाल divorceचं प्रमाण एवढं वाढलंय, एवढं वाढलंय की काय बोलायलाच नको, इतकं divorceचं प्रमाण वाढलंय. म्हणजे पहिलं मराठा कास्टमध्ये जास्त divorce होत नव्हते, त्यानंतरनं म्हणजे अदर कुठलीही कास्ट म्हटलं तुम्ही तर त्याच्यामध्ये जास्त divorceचं प्रमाण कमी होतं. आणि आता आमच्या कास्टमध्ये होतात ठीक आहे, पण मराठी कास्टमध्ये जास्त divorce होत नव्हते. पण आत्ता तिथं पण divorce व्हायला माझ्या कितीतरी मैत्रिणी आहेत की त्यांचं म्हणजे असं म्हणजे काही ना काय, काही ना काय प्रॉब्लेम. आता हो का, प्रत्येकाच्या घरामध्ये मातीच्या चुली आहेत, प्रत्येकाचा काही ना काही, काही ना काही प्रॉब्लेम असतो. मग आता मी काही एवढी अंतर्यामी नाही की मी तुम्हाला सांगणार, पण मला असं वाटतं की प्रत्येक बायकोची, प्रत्येक एका मुलीची, प्रत्येक एका बाईची अशी अपेक्षा असते की माझ्या नवऱ्यानं मला प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व केलं पाहिजे, प्रत्येक गोष्टीमध्ये मला इन्व्हॉल्व केलं पाहिजे. कुठलीही घरामध्ये छोटीशी छोटी गोष्ट करत असेल, एक मी म्हणते की तिचा आपण सल्ला घेणं किंवा बाबा तिला विचारून सगळं करणं हे असं नाही, पण तिला सांगणं, त्यातसुद्धा बायकोला खूप किंमत भेटते की बाबा नवऱ्यानं मला ही गोष्ट सांगितली की मला एवढी किंमत दिली, मस्त मला विचारून काही करू नको दे, फक्त मला हे सांगितलं की मी बाबा हे करतोय, हे अशी अशी वस्तू मी घरात आणणार आहे, किंवा बाबा मी हे इथं इथं पैसे इन्व्हेस्टमेंट करतोय, किंवा ही गोष्ट मी करणार आहे. म्हणजे एक सांगायचं म्हणून की बाबा मी ही करतोय, सांगायच्या आधी केलं, तुम्ही तिला विचारू नका, पण सांगायच्या आधी केलं तर 100% होईल. दुसरी गोष्ट की म्हणजे जर समजा तुमची बायको आहे घरामध्ये, सासू सासरे असतात, सासू सासऱ्यांचं काम आहे, प्रत्येकाचे सासू सासरे वाईट असतील असं नाही, काही काहींचे खूप चांगले असतात, म्हणजे आई वडिलांपेक्षा सुद्धा चांगले, पण काही काहींना नाहीत भेटत चांगले. काय आता सगळ्याच माझ्या लेडीज व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्या प्रत्येक सगळ्यांचे सासू सासरे चांगले असतील असं काय नाही, कारण ते पण कधीतरी सासू सासऱ्यांच्या हातात खाली काम केलेलं आहे त्यांना, तुम्हीही कधी सासू सासरे होणार आहे. आता ही कसं सासू सासऱ्यांनी कितीही बोललं तरी पण आपला नवरा आपल्या बाजूला पाहिजे, कितीही काहीही झालं तरी मेन मुद्दा लग्नाचा नवरा खूप चांगला पाहिजे. जर तुमचं आयुष्य कडेला जायचं असेल तर तुमचा नवरा तुम्हाला मेन मुद्दा नवऱ्याचा नवरा चांगला पाहिजे की बाबा सासू सासऱ्यांनी कितीही ओरडलं, कितीही काय केलं तरी बाबा त्यांच्यासमोर बाबा कधी आपल्या बायकोची इज्जत नाही काढायची किंवा कुठलंही भांडण आपल्या बायकोचं तिथपर्यंत न्यायचं नाही. जे काय असेल ते तुमचं चार भिंतीच्या आतमध्ये झालं पाहिजे. म्हणजे बाबा तुमचं भांडण असो, तुमचं प्रेम असो, जे काय असेल तुमचं ते चार भिंतीच्या, ना की आईवडिलांशी सगळ्या गोष्टी शेअर केल्या पाहिजेत. तर कसं राहतं, काही काही लोक म्हणजे झोपण्यापासून उठण्यापर्यंतच आईवडिलांशी शेअर करतात, पण मला असं वाटतं की बायकोच्या काही गोष्टी चार भिंतीच्या आत राहिलेल्या चांगल्या आहेत, कारण तुमचं नातं टिकायला आणि अजून मजबूत व्हायला म्हणजे हे भेटतं तुम्हाला. तर काहींचा स्वभाव वेगळा असतो, काहींचं वागणं वेगळं असतं, बोलणं वेगळं असतं, तर प्रत्येक लोक काही सारखी सेम नसतात. पण मला असं वाटतं की नवरा बायकोमध्ये एक समंजसपणा पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे समंजस तरपणा पाहिजेच पाहिजे, पण नवऱ्यानं बायकोला तितकंच समजून घेतलं पाहिजे जितकी गरज आहे. कारण कसं राहतं, मॅरेज लाईफमध्ये नवरा हा मोठाच असतो आणि बायको त्याच्यापेक्षा लहान असते. आणि काही काही लेडीज अशा असतात की त्या लगेच ॲग्रेसिव्ह होत्यात, लगेच त्यांना राग येतो. आणि काही काही लेडीज अशा असतात की ते बोलून दाखवत नाहीत. काही काही लेडीजला एवढा राग येतो की ते लगेच फटफट बोलतात. मग कधी कधी बायकोला राग आला तर नवऱ्यानं थोडंसं तिचं पण ऐकून घेतलं पाहिजे आणि नवऱ्याला राग आला तर बायकोनं पण ऐकून घ्यायची क्षमता ठेवली पाहिजे. ही जर नात्यामध्ये तुमच्या असेल तर तुमचं नातं लॉंग टाईमपर्यंत टिकतं. कारण कसं आहे, लग्न म्हणजे खेळ नसतो. आता मला पण सगळे प्रश्न विचारत असतात की कधी करणार आहे, कधी करणार आहे. कसं असतं माहिती आहे का, एकदा झाल्यानंतर ना दुसऱ्या लग्नाला म्हणजे करावं का नाही करावं हा सुद्धा विचार मनात येतो माझ्या. कारण नाही इच्छा होत की आपण ज्या एका व्यक्तीसोबत प्रेम केलेलं असतं त्यालाच सोडून दुसऱ्यासोबत लग्न करण्याची इच्छा नाही होत. पण शक्यतो आता कसं असतं, वेळ काळ बदलत असतो, माणसं बदलतात, पण अजून मी माझ्या मनाने स्टेबल नाही आहे की मी दुसऱ्याशी कुणाशी लग्न करेल. हा, करायचं तर आहे, करावं तर लागणारच आहे, पण थोडंसं थांबलो आहे, थोडं व्यवस्थित सगळं बघून मग करणार आहे. पण माझं तरी मत असं आहे की नवऱ्यानं खूप म्हणजे खूप म्हणजे नातं एवढं जपलं पाहिजे. म्हणजे मी असं म्हणत नाही की एकट्या नवऱ्यानं जपलं पाहिजे, बायकोनं पण तितकंच जपलं पाहिजे. पण खरं तर नवऱ्यानं जास्त जपलं पाहिजे, कारण कसं राहतं, ती त्या घरामध्ये नवीन असते, त्याला त्याचे आईबाप कसे आहेत, त्याच्यानंतर त्यांचा स्वभाव कसा आहे ते त्याला माहीत असतं, हिला माहीत नसतं. मग जर तुमचं लाईफ म्हणजे पूर्ण फॅमिली सोबत, म्हणजे नवरा, दीर, त्याच्यानंतर सासू सासरे, ही सगळी फॅमिली जॉईंट फॅमिली राहायचं असेल तर सगळ्यांच्या समोर नवऱ्यानं बायकोला किंमत दिली पाहिजे. जर नवऱ्यानं बायकोला किंमत दिली तरच तुमची लाईफ लाईफ टाईम चालणार आहे. नवऱ्यानं जर बायकोला किंमत दिली नाही तर सासू सासरे एक मिनिट बी किंमत देत नाहीत बायकोला. मेन आपला नवरा असतो की त्यानं आपल्याला कितपत किंमत देतोय, तो आपल्याशी कसं बोलतोय, कसं वागतोय, चार माणसात आपल्याला कसं वागवतोय, ह्याच्यावर डिपेंड असतं की बाकीची लोकं आपल्याला किती किंमत देते. जर आपला नवराच आपल्याला किंमत देत नसेल तर बाकीच्यांच्याकडून अपेक्षा करणं पण चुकीचं आहे. म्हणून मला असं वाटतं की तुमचं जर नातं व्यवस्थित वाटत असेल तुम्हाला किंवा मला असं वाटतं की माझ्या नवऱ्यामध्ये हा बदल आहे, तर तुम्ही तुमच्या मनात ठेवू नका. तुम्ही सांगा की मला असं वाटतंय की बाबा तुम्ही असं करावं. मग ते करणार नाही करणार हे वेगळी गोष्ट राहिली, पण तुम्ही सांगा की मला असं वाटतं की तुम्ही माझ्यासोबत असं राहावं, ह्या गोष्टी बोलाव्यात, ह्या गोष्टी मला तुम्ही विचारून केल्या पाहिजेत. एक परिवार, एक सदस्य म्हणून घरातलं. नाही तर कसं राहतं, काय काय रिलेशनमध्ये असं असतं, मी भरपूर बघितलं आहे की आईला विचारायचं सगळं, बायकोला काय विचारायचं नाही, सगळं पूर्ण टोटल आईला विचारायचं. ठीक आहे, तिने जन्म दिलाय, तिला विचारणं गरजेचं आहे, पण तिला चार माणसात जरी बायकोला नाही विचारलं तरी चार भिंतीच्या आत तरी विचारू शकतो आपण. एवढं तरी करू शकतो की तिला मान देण्यासाठी चार भिंतीच्या आतमध्ये तुम्ही विचारलं की बाबा हे असं असं आहे, असं केलं. मी म्हणते विचारू नका, सांगा की असं करायचं आहे, असं करतोय, असं बोलणं झालं आहे आमचं. हे जरी असलं ना तरी पण तिला एवढं भारी वाटेल की बाबा माझ्या नवऱ्याने मला चार माणसात इथं नाही सांगितलं सगळ्यांना एकदा, पण मला इथं सांगतोय. म्हणजे एक आता कसं ह्या गोष्टी मला असं म्हणजे पुढं बोलताना पण माझी बोबडी वळती की काही काही गोष्टी, एवढ्या एवढ्या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या असतात लाईफमध्ये आपल्या. आणि कसं असतं, पैशामध्ये सगळं नसतं आयुष्यात, पैशासोबत आहे ना माणूस पण तितकाच गरजेचा आहे जितकं की पैसा गरजेचा आहे. म्हणजे दोन्हीला जर सोबत त्याला तराजूत ठेवलं ना तर दोन्ही सेमच पाहिजे आपल्याला, की पैसाही तितकाच पाहिजे आणि माणूसही तितकाच पाहिजे. कारण माणूस नसेल तर पैशाला काहीही किंमत नाही आहे. त्यामुळं माणूस पण पाहिजे आपल्याला आणि पैसाही, तो गोष्ट मग वेगळी राहिली. माणूस असल्यावर आपण कितीही पैसा कमवू, त्याच्याबद्दल काही विषयच नाही.
पण मला असं वाटतं की नवऱ्यानं जास्त बायकोला समजून घेण्याची गरज असते, कारण प्रत्येकच गोष्टीला बायकोचे तुम्ही प्रत्येकच चुका जर आईवडिलांना सांगत बसला तर ते जास्त बायकोला धारकेत धरणार, जास्त त्रास देण्याचा प्रयत्न करणार. तुम्ही जर तिच्या चुका लपवल्या, तिच्या चुका तुम्ही तिला चुका दाखवून दिल्या चार भिंतीच्या आतमध्ये की बाबा हे तुझं चुकतंय, तर ते सुधारण्याचा 100% प्रयत्न करेल, कारण ते फक्त दोघांमधला संवाद असतो. पण जर तुम्ही तिच्या चुका तिला चार चौघात सांगितल्या, शिवीगाळ करणं, चौघात सांगणं, मारणं, पहिली गोष्ट तर कधीच कुठल्या बाईला म्हणजे तिच्या नवऱ्यानं नाही मारलं पाहिजे, खरंच नाही मारलं पाहिजे. कारण इतकं त्यावेळेस वाईट वाटतं ना, इतकं वाईट वाटतं की आपण ज्या व्यक्तीला एवढा जीव लावला आहे त्या व्यक्तीनं आपल्यावर हात उचलला तर लय वाईट वाटतं, लय. कारण एवढं प्रेम करून सुद्धा आपली किंमत काय की सगळ्यांच्या समोर आपल्याला मारलं. एक चापट मारा, पण चार चौघात नाही, तुमच्या चार भिंतीच्या आतमध्ये तुमच्या दोघांच्या कितीही भांडणं होते, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि कुठलीही गोष्ट तिला घ्यायची असेल, कारण नवीन नवीन असतं, नात्याला थोडा वेळ द्यावा लागतो दोघांना. ह्यांची म्हणजे नवऱ्याची काही बाबा खूबी आहेत, बायकोच्या काही खूबी आहेत, की दोघांना समजून घ्यायला थोडा वेळ जातो की बाबा कसं आहे, म्हणजे कसं समजून ह्याला राग आल्यावरती मी कितपत त्यांना बोललं पाहिजे किंवा तिला राग आल्यावरती मी कितपत तिला बोललं पाहिजे. ती आणि लेडीजचं कसं राहतं, मूड स्विंग होत राहतात, कधीही त्यांचा मूड स्विंग होत राहतो. म्हणजे कधी ते चांगले असतात तर कधी क्षणातच मूड स्विंग होतो त्यांचा, म्हणजे असं कधी रागिष्ट होतात, कधी चिडचिड होती, किंवा कधी कुठलं काम जास्त पडलं किंवा काय झालं तर चिडचिड होती. म्हणजे असं असतं. आणि ती चिडचिड निघते कुठं? नवऱ्यापाशीच. कुठं काढणार आपण? तिथंच काढू शकतो, कारण दुसरीकडे कुणाला बोलण्याचा आपल्याला अधिकार नसतो तेवढा. फक्त त्याच व्यक्ती अशी असते की आपल्याला तिथं बोलू शकतो आपण. मग त्याचा म्हणजे त्याचा अर्थ जर गैरअर्थ घेतला समोरच्याने की माझ्याबरोबर भांडती, अशी करती, मला बोलती, ही करती, मग ते उचलायचं, आईवडिलांना जाऊन सांगायचं, मग त्यातून जास्त वादविवाद निर्माण होतात. म्हणजे मला असं वाटतं, मी काय कुठली म्हणजे लय मोठी साधू संत नाही की तुम्हाला मी त्याचं ज्ञान देत बसणार आहे. मला असं वाटलं, मला असे DM आले की आम्ही काय करायचं, मग हे असं झालं, तेच असं झालं, म्हणून मी आपला एक छोटासा नॉर्मलसा व्हिडिओ बनवला. मग तुम्हाला काय वाटतंय की मी जी म्हणते ती योग्य आहे का? वाटलं म्हणून व्हिडिओ बनवला. असं काही म्हणजे कुणाला ज्ञान देण्याचा माझा कुठलाही उद्देश नव्हता, वाटलं म्हणून बनवला. मला असं वाटलं की तुमच्या सगळ्यांशी पण शेअर करावं आणि ज्यांना DM केला त्यांना तर समजेल समजेल, पण ज्यांना नाही केला त्यांनाही हा व्हिडिओ त्यांनाही बघावा. मी कुठलंही ज्ञान दिलेलं नाही, फक्त एक माझं मन तुम्हाला सांगितलं की मला जे अनुभव आला माझ्या आयुष्यामध्ये त्यातलं थोडंसं म्हणजे असं वाटत होतं की ह्या गोष्टी म्हणजे खूप लहान वयात लग्न झाल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी कळत नव्हत्या. नंतर नंतर ज्यावेळेस कळायला लागल्या तोपर्यंत उशीर झालेला खूप. आणि म्हणून आत्ता तुम्हाला एक सजेशन म्हणून नाही, पण एक चांगलं म्हणून एक सांगितलं. त्यातनं कितपत कुणाला घ्यायचं आहे त्यांना घेऊ शकता, ज्यांना नाही घ्यायचं आहे ते पण त्यांना पण विषय सोडून द्या, तसं काही विषय नाही. व्हिडिओ आवडला तर नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढचा नेक्स्ट ब्लॉग माझा कशावरती तुम्हाला पाहायला आवडेल ते मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. Bye bye.